नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. 3261, 3361, 0511 आणि 3379 याला आज मंत्रालयातून संपूर्ण 100% पैसे सोडले. म्हणजे मार्च 24मध्ये झालेली तरतूद, त्यातून राहिलेले शिल्लक आणि पावसाळी अधिवेशनात झालेली तरतूद ही सर्वच्या सर्व सर्व लेखाशीर्षांना सोडली आहे. अनेक व्हॉट्सॲपवर मला मेसेज येतात की आम्ही फोनवर बोलून काम केलं. अनेक फोन येतात की आम्ही मेसेज टाकून काम केलं. पण देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. इथं येऊन आम्ही जे काम करतो म्हणजे फाईल बनवणे, वित्त विभागात पाठवणे, वित्त विभागातून काढणे, ग्रँट प्रत्यक्ष रिलीज करून देणे आणि इथून रिलीज झाल्यानंतर पुण्याला जाऊन पुण्याहून ग्रँट क्षेत्रीय कार्यालयाला सोडणे, हे काम प्रत्येक वेळेस करत आलो आहे. उद्या तुमच्याकरता परत पुण्याला जाऊन पुण्याहूनही ग्रँट रिलीज करतो. मला श्रेय नको आहे, पण काम करतो त्याचं कौतुक व्हावं एवढीच फक्त अपेक्षा आहे. किंवा यातून काही मतदान मिळेल अशी मला अपेक्षा नाही. मी सर्वांसाठीच करतोय, महाराष्ट्रासाठी करतोय. कौतुकाची थाप मिळावी एवढीच अपेक्षा आहे. आता एवढे पैसे सोडले आहे की जे पूर्ण फेब्रुवारी मार्चपर्यंत पुरतील. उद्या ते क्षेत्रीय स्तरावर सोडतो. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा. लढतोय. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.